Samba Sada Shiv Samba Sada Shiv Om Samba Sada Shiv Samba Sada Shiv Samba Sada Shiv Om Samba Sada Shiv.
Latur लोकसभेचे खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. महाराजांच्या वतीनं, समस्त जंगम समाज, लिंगायत समाजाच्या वतीनं त्यांचं मुखेड येथील मठात आम्ही सर्वजण मनापासून स्वागत करतो. महाराजांचा अभिष्टचिंतन सोहळा व रुद्र शिबिराची सांगता असा दुहेरी संगम घालून दरवर्षी हा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केला जातो. या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित आदरणीय मुखेडकर महाराज, आदरणीय देवणीकर महाराज, लातूरचे खासदार डॉक्टर काळगे साहेब, यानंतर आमचे लिंगायत समाजाचे नेते रामदास पाटील सुलतानकर, सांबर्गेकर महाराज, या ठिकाणी सर्वांचं त्या ठिकाणी मी माफी मागतो व सर्व सन्माननीय व्यासपीठ या ठिकाणी मी माझं मनोगत व्यक्त वगैरे काही करणार नाही. फक्त महाराजांचा वाढदिवस आहे, महाराजांचं त्या ठिकाणी मनापासून अभिनंदन करेन, मनापासून महाराजांना शुभेच्छा देईन. आणि मी दोनच वाक्यात एवढंच सांगेन, ज्या दिवशी महाराज मुखेडला मठाधिपती म्हणून आले त्या दिवसापासून तर आजपर्यंत महाराजांचं काम हे फक्त लिंगायत समाज किंवा जंगम समाजापुरतं मर्यादित न ठेवता महाराजांनी मुखेड तालुक्यातील सर्व जाती धर्माच्या लोकांना, नांदेड जिल्ह्यातील सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी जे काही महाराजांना शक्य आहे ते महाराज मठाधिपती झाल्यापासून तर आजपर्यंत करत आलेले आहेत. हा मठ म्हणजे सर्व जाती धर्माला सोबत घेऊन चालणारा मठ अशी ओळख सबंध नांदेड जिल्ह्यामध्ये महाराजांमुळे त्या ठिकाणी तयार झालेली आहे. वाढदिवसाच्या निमित्तानं मी महाराजांना मनापासून त्या ठिकाणी शुभेच्छा देतो व परमेश्वर आपल्याला अतिशय चांगलं काम करण्यासाठी शक्ती देवो अशी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.